नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे आता राज्यातील सर्व शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ते या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. विद्यार्थ्यांमध्ये गुणात्मक बदल घडवून आणताना त्यांच्या पाठीवर दप्तराचा बोजा पडणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचा पोषण आहार मिळणं गरजेचं आहे. पोषण आहारात कडधान्य, पौष्टिक तृणधान्य आदीचा समावेश करावा. शिक्षणाधिकाऱ्यांनी वारंवार शाळेला भेटी देऊन पोषण आहाराची पाहणी करावी असे आदेश शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शा शिक्षण अधिकाऱ्यांना दिले. तसेच विद्यार्थ्यांना चांगले प्रशिक्षण मिळण्यासाठी शिक्षकांनी स्काउट व गाईडचे प्रशिक्षण देण्यात यावे. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा टप्पा दोन व स्वच्छता मॉनिटर टप्पा दोनची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी असे आवाहन त्यांनी केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिवाजीनगर येथे शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या सहसंचालक शोभा खंदारे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष नंदकुमार बेडसे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी, शिक्षण संचालक महेश पालकर यांच्यासह राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक व इतर अधिकारी ऑनलाईन पद्धतीने सहभागी झाले होते. ते म्हणाले, महिला व बालविकास विकास विभागाकडून लहान मुलांसाठी कोणते उपक्रम राबवता येतील याची चाचणी करावी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा गुणात्मक प्रगतीसाठी विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. शिक्षण सेवा सप्ताह उत्तम रीतीने राबवावा. सर्व शाळांना इंटरनेट जोडणी असावी. जेथे इंटरनेट जोडणी नसेल तेथे प्रस्ताव सादर करावा. दुर्गम भागात उपग्रह कनेक्टिव्हिटी घ्यावी. तसेच शाळेत ऑनलाईन कार्यक्रम राबवणे सोपं जाईल. शिक्षक दिनाच्या निमित्ताने विविध स्पर्धांचे आयोजन करावं. यामध्ये महावाचन उत्सव, शिक्षण अभियान, जर्मन भाषा यासारखे इतर आकर्षक विषय असावे. विद्यार्थ्यांसाठी सर्व योजना मोहीम स्तरावर राबवाव्यात. शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षण दर्जा, गणवेश, दप्तराचा बोजा, वहीतील कोऱ्या पानाचा उपयोग, पोषण आहार, परसबाग योजना, स्काउट आणि गाईड, शिष्यवृत्ती योजना, शाळेतील स्वच्छतागृहाची स्थिती व किचन शेडची वारंवार तपासणी करावी. शाळेत आनंददायी शनिवार राबवण्यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करावं असंही ते म्हणाले. यावेळी सूरज मांढरे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा टप्पा दोन, स्वच्छता मॉनिटर टप्पा दोन, महावाचन अभियान टप्पा दोन, परसबाग योजना, शिक्षण सेवा सप्ताह, पवित्र पोर्टल, केंद्रप्रमुख भरती, स्वयं अर्थसहाय्यित नवीन शाळेच्या मान्यतेबाबत मूलभूत आराखडा, सद्यस्थिती या विषयाची माहिती दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.